30 ऑगस्ट आंबा घाटात रत्नागिरी पोलिसांचं एक पथक दाखल झालं. पथकासोबत हेमंत मयेकर हा तरुण सुद्धा होता. त्याची बहीण भक्ती ही गेल्या 14 दिवसांपासून बेपत्ता होती आणि तिचा प्रियकर दुर्वासनं तिचं अपहरण केल्याचा संशय त्याला आला होता. त्यानं पोलिसांना तशी तक्रार सुद्धा दिलेली. दरम्यान खबर लागते की भक्तीची हत्या करून तिचा मृतदेह आंबा घाटात फेकण्यात आलाय. त्या आधारावर पोलीस शोध घेतात आणि जवळपास 3 तासांच्या प्रयत्नानंतर एक स्त्रीचा मृतदेह बाहेर काढतात. मृतदेह सडलेला आणि चेहऱ्याची त्वचा गळून फक्त कवटी बाकी होती, पण उजव्या हातावर एक टॅटू होता आणि तसाच जसा भक्तीच्या हातावर होता. हेमंत आपली बहीण गेल्यामुळे टाहो फोडतो आणि त्यानंतर प्रियकर दुर्वासला पोलीस ताब्यात घेतात. कसून चौकशी केल्यानंतर तो भक्तीच्या खुनासह आणखी 2 खुनांची कबुली देतो. तर काय ही संपूर्ण स्टोरी, भक्तीची हत्या का झाली आणि सिरियल किलर दुर्वासच्या हत्येचा amba ghat पॅटर्न नेमका आहे तरी काय, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. Ratnagiri शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर एक मिरजोळे म्हणून गाव आहे. तिथल्याच नाखरेकरवाडीत भक्ती जितेंद्र मेहकर नावाची एक 26 वर्षीय तरुणी राहत होती. LIC agent म्हणून काम करायची. 2 वर्षांपूर्वी कामानिमित्त रत्नागिरी शहरात असताना एका मैत्रिणीच्या माध्यमातून तिची ओळख दुर्वास दर्शन पाटील नावाच्या तरुणाशी झाली. तो जंगमवाडी गावचा रहिवासी होता आणि खंडाळ्यात त्याच्या वडिलांचा सायली म्हणून एक बार होता. दरम्यान भक्ती आणि दुर्वासची ओळख होऊन मैत्री झाली. त्यानंतर त्यांच्या मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमात झालं. गेल्या 2 वर्षांपासून ते दोघे एकमेकांच्या प्रेमात होते. भक्तीला दुर्वासशी लग्न करायचं, पण तो तिच्याबद्दल जास्त सिरियस नव्हता. ती जेव्हाही त्याच्याकडे लग्नाची विचारणा करायची तेव्हा तो काहीतरी बहाणा करून टाळत होता. पण दुर्वास आपल्याशी लग्न करेल असा विश्वास भक्तीला होता. आपल्या रिलेशनच्या 2 वर्षादरम्यान भक्ती आणि दुर्वासनं अनेकदा लैंगिक संबंध देखील ठेवले. त्यातूनच गेल्या महिन्यात भक्ती ही गरोदर राहिली. तिनं दुर्वासला याबद्दल माहिती दिली आणि त्याच्याकडे लग्नासाठी तगादा लावला, पण त्याला तिच्याशी लग्न करण्याची इच्छा नव्हती. त्याच्या कुटुंबियांनी अगोदरच दुसऱ्या एका तरुणीशी त्याचं लग्न ठरवलं होतं आणि ऑगस्ट महिन्याच्या 19 तारखेला त्याचा साखरपुडा सुद्धा झाला होता. भक्तीपासून त्याने ही बाब लपवली, पण तिला साखरपुड्याची खबर लागलीच. दुर्वास हा दुसऱ्या मुलीशी लग्न करतोय, त्यामुळे तिने त्याच्याशी वाद घालायला सुरुवात केली. काही दिवसांपूर्वी त्यांचे दोघांचे जोरदार भांडण सुद्धा झाले. भक्ती गरोदर आहे आणि ती दुसऱ्या तरुणीशी आपला विवाह होऊ देणार नाही याची खात्री दुर्वासला होती. त्यामुळेच त्यानं शांतपणे भक्तीचा काटा काढण्याचा डाव जो आहे तो आखला. 16 ऑगस्ट सकाळी दुर्वासनं भक्तीला फोन केला आणि भेटण्यासाठी आपल्या खंडाळ्याच्या सायली बारवर बोलवलं, पण तिला काम असल्यामुळं त्यानं तेव्हा तिला यायला नकार दिला आणि आपण संध्याकाळी भेटू असं ती त्याला म्हणाली.
दिवसभर काम आवरून 4 वाजेच्या सुमारास ती घरी आली आणि त्यानंतर तिने आपल्या भावाला आणि आईला सांगितलं की माझं उद्या रत्नागिरी शहरात एक काम आहे, त्यासाठी मला आजच निघावं लागेल. मी आज रात्री शहरातल्या आपल्या प्रशांत नगर इथल्या घरी मुक्काम करेल आणि उद्या काम आवरल्यानंतर परत येईल. भक्तीने हे सांगितल्यानंतर संध्याकाळी 5च्या दरम्यान ती मुरजोळेच्या बाहेर पडली आणि त्यानंतर थेट खंडाळ्याच्या सायली बारवर गेली. तोपर्यंत 7-7:30ची वेळ झाली होती. तिथे गेल्यानंतर तिनं दुर्वासची भेट घेतली. ते दोघं बारच्या वरच्या खोलीत गेले. दुर्वासनं गोड गोड बोलून तिला जवळ घेतलं आणि त्यानंतर संधी साधली, केबल वायरनं गळा ओढून तिचा जीव घेतला. आता भक्तीचा जीव घेतल्यानंतर पाळी होती तिच्या मृतदेहाचा विल्हेवाट लावण्याची. त्यासाठी दुर्वासनं सायली बारचा मॅनेजर विश्वास पवार आणि कार चालक सुशांत नरळकर यांना मदतीसाठी बोलावलं. तर तिघांनी भक्तीचा मृतदेह एका प्लास्टिकच्या पिशवीत टाकला आणि कारनं आंबा घाटात नेऊन फेकला. तसंच कुणालाही संशय येऊ नये म्हणून भक्तीचा मोबाईलवरून तिच्या भावाला आपण प्रशांत नगरच्या घरी पोहोचलोय असा मेसेज सुद्धा करण्यात आला. 17 ऑगस्टला संध्याकाळी भक्तीचा भाऊ हेमंत हा तिला फोन लावतो, पण तिचा फोन बंद असल्यामुळे त्याला काळजी वाटायला लागते. तो वारंवार तिला फोन लावत होता, पण तिचा फोन बंद यायचा. त्यामुळे आपल्या बहिणीसोबत काही चुकीचं तर झालं नाही ना, अशी शंका त्याच्या मनात उपस्थित झाली. दुसऱ्या बाजूला 19 ऑगस्ट रोजी दुर्वासनं दुसऱ्या तरुणीशी साखरपुडा केला. तेव्हा हेमंतला वाटलं की आपली बहीण दुर्वासच्या मध्ये येते म्हणून त्याने तर तिचं अपहरण केलं नाही ना, अशीच बाब त्याच्या मनात आली आणि त्यानं 21 ऑगस्टला रत्नागिरी शहर पोलीस स्थानकात बहीण भक्तीच्या बेपत्ता असण्याची तक्रार दाखल केली. तसंच संशयित म्हणून त्यानं दुर्वास पाटलाचं नाव घेतलं. त्या आधारावर पोलिसांनी दुर्वासला चौकशीसाठी बोलावलं, पण त्यानं चौकशी दरम्यान आपल्याला भक्तीबद्दल माहिती नसल्याचं पोलिसांना सांगितलं. तेव्हा त्याच्या विरोधात कुठलेही सबळ पुरावे नसल्यामुळे पोलिसांनी त्याला जाऊ दिलं, पण त्याच्यावर नजर ठेवली आणि त्याचा फोन देखील ट्रेस करण्यास सुरुवात केली. तेव्हा भक्तीने शेवटचा कॉल त्यालाच केल्याचं समोर आलं. तर जेव्हा तिच्या फोनवरून पोहोचल्याचा मेसेज करण्यात आला तेव्हा दुर्वासच्या फोनचं लोकेशन सुद्धा त्या फोनच्या जवळच आलं. पोलिसांना दुर्वास विरोधात सबळ पुरावे मिळाले होते. 30 तारखेला त्याला पुन्हा ताब्यात घेण्यात आलं आणि कसून चौकशी केल्यानंतर त्याने आपणच भक्तीचा खून करून तिचा मृतदेह आंबा घाटात फेकल्याची कबुली दिली. आता 14 दिवसांपूर्वी आंबा घाटात फेकलेल्या भक्तीचा मृतदेह शोधण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. त्यातही सारखा कोसळणारा पाऊस आणि दाट धुकं असल्यामुळे ही बाब जवळपास अशक्य वाटत होती. पण हे आव्हान उचललं ते देवरुखच्या राजू काकडे अकॅडमीच्या 15 तरुणांनी. या तरुणांनी 3 तासांच्या प्रयत्नानंतर गुलाबी ड्रेसमध्ये एक सडलेला मृतदेह काढला, पण मृतदेहाची ओळख पटवणं अवघड होतं. त्याचा चेहरा पूर्णपणे सडला होता आणि फक्त कवटी दिसत होती. पण उजव्या हातावरच्या टॅटूमुळे हेमंतला खात्री पटली की आपली बहीण भक्तीच आहे. त्याने तिचा मृतदेह पाहिल्यानंतर जोरात हंबरडा फोडला आणि तो मृतदेह Ratnagiri जिल्ह्याच्या शासकीय रुग्णालयात नेण्यात आला. त्यानंतर इन कॅमेरा तिच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं. दुसऱ्या बाजूने पोलिसांकडून दुर्वास पाटीलची चौकशी सुरू होती आणि त्याच दरम्यान त्यांना आणखी 2 खुनांची कबुली दिली. राकेश जंगम आणि सीताराम वीर अशी त्याने खून केलेल्या व्यक्तींची नावं होती. हे दोघेही सायली बारमध्ये काम करायचे. या 2 खून प्रकरणातील दुर्वासचा साथीदार निलेश रमेश भिंगारडे याला सोमवारी अटक करण्यात आली आहे. त्याचं मूळ गाव हे इस्लामपूर, जिल्हा सांगली. त्यामुळे अटकेतील आरोपींची संख्या आतापर्यंत 4 झालेली आहे. राकेश अशोक जंगम हा 28 वर्षांचा तरुण रत्नागिरीच्या वाटत खंडाळा गावचा रहिवासी होता. 6 जून 2024च्या रात्री 11 वाजेच्या सुमारास तो कपड्यांची बॅग घेऊन घरातून बाहेर पडला, पण परतला नाही. दुर्वासनं पोलिसांना सांगितले की कोल्हापूरला जायचे आहे असं सांगून राकेशला गाडीत बसवलं आणि खंडाळा ते कोल्हापूर प्रवासादरम्यान राकेशचा गळा आवळून खून केला. त्यानंतर त्याचा मृतदेह आंबा घाटातल्या दरीत फेकून दिला. यामध्ये त्याला विश्वास पवार आणि निलेश भिंगारडे यांना मदत केली होती. तर 2024 मध्ये दुर्वास आणि कामगार सीताराम वीर यांच्यात वाद झाला होता. त्यातून दुर्वासनं सीतारामला मारहाण केली. त्या मारहाणीत तो गंभीर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर दुर्वासनं त्याचा सुद्धा मृतदेह आंबा घाटात फेकल्याची माहिती आहे. सध्या या प्रकरणाची संपूर्ण तपास आहे तो सध्या सुरू आहे. दुर्वाससोबत 4 जणांना अटक करण्यात आली आहे. तर पुढच्या तपासात काय समोर येतं हे तर आम्ही तुम्हाला सांगतच राहू, परंतु तोपर्यंत या Amba Ghat सिरियल किलर प्रकरणातल्या संदर्भातल्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra भूमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.